करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आफ्रिकेत प्रचार करून मतही आयात करा हे बॅनर काजू शेतकऱ्यांनी नाही तर उबाठाच्या लोकांनी लावले. चांगल्या योजनांची बदनामी करण्याचं काम उबाठा करत असतं. ते स्वतः काही आणू शकत नाही, शेतकऱ्यांना काही देऊही शकत नाहीत. केवळ आग लावायची आणि पोळी भाजून घ्यायची ही कामं उबाठाची लोकं करतात, असा आरोप शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केला. मतदारसंघात लावलेल्या बॅनरवरून मंत्री केसरकर यांनी उबाठा शिवसेनेला चांगलंच लक्ष्य केलंय.
उबाठाची लोकं करतायत, शेतकऱ्यांची जी संघटना आहे त्यांच्याबरोबर माझी मीटिंग झाली, त्यावेळेला सगळ्या कारखानदारांना बोलवलेलं होतं आणि त्या कारखानदारांना बोलवल्यानंतर त्यांनी एकशे वीस रुपयाचा भाव निश्चित केला आणि त्याप्रमाणे सगळी खरेदीसुद्धा केली. एकशे वीस हा भाव अर्थात ग्रेडप्रमाणे आहे, कमी ग्रेडचा असेल त्याच्यापेक्षा कमी मिळणार, अधिक दहा रुपये गव्हर्नमेंटचे मिळणार, हे शेतकऱ्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे असं आहे की उबाठाचीच लोकं हे सगळे बॅनर लावायची कामं करतात असतात. शेतकऱ्यांच्या संघटनेला हे पूर्ण माहिती आहे आणि शेतकऱ्यांच्या संघटनेबरोबर हे बोलणी झाल्यानंतर पुढची अंमलबजावणी झालेली आहे. आणि त्याच्यामुळे बॅनर लावायला काय तो शेतकऱ्यांनी लावला की तो उबाठाच्या लोकांनी लावला काहीच करणार नाही. उबाठाला दुसरं काही कामच नसतं, चांगल्या चांगल्या स्कीमची बदनामी करणं ह्याच्या पलीकडे उबाठा काय करत नसतं. ते कुठल्या स्कीम आणू शकत नाहीत, शेतकऱ्यांना काय देऊ शकत नाहीत आणि त्याच्यामुळे केवळ आग लावायची आणि त्याच्यावर पोळी भाजून घ्यायची याच्या पलीकडे उबाठाचा दुसरा कार्यक्रम.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.